वीस तारखेला महाराष्ट्रातल्या सगळ्या निवडणुकांचा शेवटचा टप्पा संपला आणि त्याच्यानंतर आज आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जी काही विकासाची कामं सुरू आहेत त्याचा आढावा मी स्वतः सगळ्या कामांवर जाऊन घेतलाय. जिल्हा परिषदेची जी इमारत आहे ती सत्याहत्तर कोटी रुपये खर्च करून होते, त्याचं ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे. मला असं वाटतं की दोन महिन्यामध्ये ही जी इमारत आहे ही लोकांसाठी तयार होईल, त्याचा लोकार्पण सोहळा होईल. त्यानंतर जिल्हा प्रशासनाची जी इमारत सुरू झालेली आहे जवळजवळ शंभर कोटी रुपये खर्च करून त्याचं काम देखील युद्धपातळीवर सुरू आहे. रत्नागिरी नगरपालिकेचं काम देखील अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. रत्नागिरी पंचायत समितीच्या इमारतीचं काम देखील अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे, नव्वद टक्के काम संपलेलं आहे. <clears throat> काजी साहेब, आपण ते कायम मुख्य बस स्थानक मुख्य बस स्थानक तिथं पण मी जाऊन आलो. मुख्य बस स्थानक हे दोन महिन्यामध्ये त्याचं काम पूर्ण होईल अशा परिस्थितीमध्ये आहे. रहाटाघराचं काम पंधरा दिवसामध्ये संपेल अशा परिस्थितीमध्ये आहे. शिवसृष्टीची पाहणी मी स्वतः करून आलो. शिवसृष्टी देखील साठ टक्के काम संपलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा येत्या महिनाभरामध्ये बसून होईल. आणि आपण जर तिथे गेला असाल तर तीन तिथे चबुतरे केलेले आहेत, तर त्या तीन चबुतऱ्यावर काय करायचा हा निर्णय घेणं प्रलंबित होतं. तर त्या तीन चबुतऱ्यांवर तीन मोठे पुतळे आपण तयार करतोय. त्याच्यावर एक कान्होजी आंग्रेंचा पुतळा असेल, एका ठिकाणी बाजीप्रभूंचा पुतळा असेल आणि एका ठिकाणी तानाजीचा पुतळा असेल. आणि हे तीन पुतळे झाल्यानंतर पूर्ण दोन ते तीन महिन्यामध्ये ही शिवसृष्टी पूर्ण होईल. आपण जर जाऊन आला तर सिंधुदुर्ग किल्ल्याचं काम कसं पूर्ण झालेलं आहे हे देखील आपल्याला बघता येईल. तिथं बोटीचं एक फार मोठं काम आता सुरू झालंय ते देखील आपल्याला बघता येईल. आणि ही देखील शिवसृष्टी जी आहे ते दोन ते तीन महिन्यामध्ये आपण लोकांसाठी खुली करू शकतो. टिळक स्मारकाची देखील मी पाहणी करून आलो. टिळक स्मारकाचा पहिला भाग पूर्ण झालाय आणि आज नव्यानं एक निर्णय आपण घेतलाय की टिळक स्मारकाला जाताना उजव्या बाजूला जी इमारत आहे तिथे जसं आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं रिसर्च सेंटर केलंय तसंच लोकमान्य टिळकांचं रिसर्च सेंटर आणि लायब्ररी फक्त लोकमान्य टिळकांची ही बाजूच्या इमारतीमध्ये करण्याचा आज आपण निर्णय घेतलेला आहे. मीराच्या धूप प्रतिबंधक बंदरावर देखील मी आता मी जाऊन आलो. दोनशे साठ कोटी रुपये खर्च करून हा बंधारा आपण पूर्ण करतोय. ऐंशी टक्के याचं काम पूर्ण झालंय आणि सायमल्टेनियसली जे सुशोभीकरणाचं काम आहे एक्केचाळीस कोटीचं ते देखील आठ ते दहा दिवसामध्ये सुरू होईल अशा पद्धतीची परिस्थिती आहे.
Three D multimedia show आपण जाऊन आला असाल, लँडस्केपिंगचं काम पूर्ण झालंय. पंधरा ऑगस्टला ते देखील देशातलं पहिलं काम आपण लोकार्पण करण्याच्या मनस्थितीमध्ये आहोत. डबिंग चालू आहे त्याच्यातलं, हिंदी कोण बोलणार आहे, हिंदी कोण बोलणार आहे आणि इंग्लिश कोण बोलणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना एक महत्त्वाची गोष्ट आहे की हिंदीचं डब जे आहे ते स्वतः अमिताभ बच्चन करतायत, सचिन खेडेकर मराठीमध्ये करतायत आणि कदाचित अमिताभ बच्चनच इंग्लिशमध्ये करतील, पण सध्या दोन भाषांमध्ये आपण तो करण्याचा प्रयत्न करतोय. ते देखील काम आता प्रगतीपथावर आहे. अनेक विकासाची कामं जी सुरू आहेत, छत्रपती शिवाजी महाराज यांचं आंतरराष्ट्रीय रिसर्च सेंटर जे आहे ते देखील पन्नास टक्के पूर्ण झालेलं आहे. शिरगाव उद्यमनगरला जर आपण गेला तर पशुसंवर्धनाची एक इमारत देखील उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. तर चार तारखेला खऱ्या अर्थानं आचारसंहिता संपल्यानंतर ही सगळी कामं ही पूर्णत्वाला जातील, काही पूर्ण होतील. कॉन्क्रिटीकरणचं काम रत्नागिरी शहरातलं सुरू आहे, तालुक्यातल्या अनेक ठिकाणी रस्त्याची कामं सुरू आहेत. सांगण्याचा मतितार्थ हाच आहे की जे जी कमिटमेंट रत्नागिरीकरांना केलेली होती ती सगळी कामं मार्गस्थ लागलेली आहेत आणि सगळ्या कामांची निविदा होऊन कामं प्रगतीपथावर आहेत. टप्प्याटप्प्याने ही कामं सगळी पूर्ण होतील आणि याचा पूर्ण जो काही फायदा आहे तो रत्नागिरीकरांना होईल, पर्यटनाच्या दृष्टीनं होईल. प्राणी संग्रहालयाचं काम सुरू झालंय मालगुंडला, त्याचं देखील कंपाऊंड वॉलचं काम सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीची अनेक कामं ही जी सुरू होती ती पूर्णत्वाकडे जात आहेत आणि चार तारखेनंतर अजूनही आचारसंहिता असल्यामुळं जी नवीन कामं मंजूर झालेली आहेत त्याची यादी मी आपल्या सगळ्यांच्या मार्फत रत्नागिरीकरांसमोर ठेवेन. यासाठी ही पत्रकार परिषद होती.
साहेब, तुम्ही
हे राहत नाही कारण क्युरिंग पिरियड असल्यामुळं उलट पाऊस पडलेला चांगला राहतो, त्याच्यामुळे कॉन्क्रिटीकरणची कामं ही पावसामध्ये सुरू राहतील.
ते तर आहे, पण साईड पट्ट्या आहेत. काही ठिकाणी रस्ते वर आहेत, एक रस्ता खाली आहे.
आता मी आता विचारलं, आता ती कामं सुरू झालीत बहुतेक.
धोकादायक आहे.
तुमच्या
नाही सर, रस्त्यातनं मध्ये मध्ये चर रस्ता आहे असं खोदलेलं आहे आणि त्याचा लोकांना त्रास होतोय.
ऐका ना दोन मिनिटं, एक एक प्रश्न सांगतो सांगतो ना. दादांच्या वॉर्डमधनं कामाला सुरुवात झालेली आहे डिवायडर पासून. जर आता आपण जाऊन बघितलं डिवायडर आणि आपण जे सांगितलं बाजूचं आहे त्याला सुरुवात झालेली आहे. आणि मॅडम तुम्ही जे सांगितलं हे हाऊस म्हणून केलेलं नाही आहे, तर तिथनं पाईपलाईन जाते आणि ती पाईपलाईन कॉन्क्रीट झाल्यानंतर ते आपण फोडून काढू शकत नाही, म्हणून तिथं माती आणि अशी खडी टाकलेली आहे. पण पाईपलाईनचं काम पूर्ण झाल्यानंतर त्याच्यावर पुन्हा कॉन्क्रीट होणार आहे आणि ते काम व्यवस्थित होणार आहे.
नाही सर, पण गाडी चढवताना आणि उतरताना खूप लोकांना हाल होतात, म्हणजे काही महिला पण पडलेल्या आहेत त्याच्यात.
मुद्दा असा आहे, कॉन्क्रिटीकरण केलं तरी प्रॉब्लेम आहे, रस्त्याला खड्डे पडले तरी प्रॉब्लेम आहेत, विकास कामं केली तरी प्रॉब्लेम आहेत, विकास कामं नाही केली तरी प्रॉब्लेम आहेत. त्याच्यामुळे नक्की काय करायचं एकदा मार्गदर्शन केलं तर चांगलं राहील.
साहेब, फक्त एका स्पेसिफिक सांगते.
नाही, पण साहेब काय माहिती का
लोकल सरांनी हॉस्पिटलच्या समोरचा जो कॉन्क्रीट केलेलं काम आहे तिथे बाजूला खडी पडली आहे, तिथे लोक पेशंट सगळे येतात, ते करणं गरजेचं आहे का खडी?
किमान साहेब माहिती आहे का साहेब? हो सर.
त्या म्हणूनच सांगितलं, आता मी त्याचा रिव्ह्यू घेतला. राजन शेट्टे साहेबांच्या वॉर्डपासूनही कामाला सुरुवात झाली. डिवायडर आणि बाजूचे सगळे जे आहेत ते प्लेन करणं सुरुवात झालेली आहे. हळूहळू टप्प्याटप्प्याने ते सगळं होईल.
साहेब काय खरोखर तुम्ही ना प्रत्येक लोकांच्या तीव्र प्रतिक्रिया म्हणजे तुम्ही काम करता, विकास कामं व्हावी का, पण लोक सात आठ लोक रोज पडतात, त्या जिल्हा प्रमुखांना विचार
मोरे साहेब, मी रत्नागिरीतच राहतो, मी रत्ना मी रत्नागिरीतच राहतो, मी काय अमेरिकेतनं निवडणूक लढवत नाही, मी रत्नागिरीतच राहतो. रत्नागिरीकरांच्या भावना मला माहिती आहे, म्हणून तातडीनं काल संपली निवडणूक आणि आज मी सगळे पाहणे केलेले आहेत.
पण ते साईड पट्टे आहेत ना, ते कुठे जरा काम पावसाळ्यात तुम्ही करा, अडचणीचा विषय होणार.
मी सांगितलं ना आता मॅडम,
सर, आपण त्याचं पूर्ण होते. आपण आता सगळ्या ते कामांचं वाचलं तर विकास कामाची टेंटेटिव्ह किती कोटींची कामं आणि येणारी विधानसभा निवडणूक सर्व पूर्ण होतील.
सांगा. मला असं वाटलं, आता मी त्याचा आकडा काढलेला नाही, मी हे फक्त तुम्हाला एवढ्यासाठीच सांगितलं की चुका अनेक कशा बघा, जो काम करतो त्याच्याकडनं चुका होतात, चुका काढणाऱ्यांकडनं काही भरपूर चुका काढण्यासारखं आहे, जे काम करतात त्यांच्याकडनं चुका होतात. त्याच्यामुळे ज्या काय मगाशी मॅडमने जे विचारलं की बाबा ते काम सुरू झाले, आज डिवायडरचं काम सुरू झालं, मी स्वतः येताना बघितलं ना एअरपोर्टवरनं, ते काम सुरू झालेलं आहे, साईड पट्ट्यांचं काम सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे हळूहळू काम होणार आहे. आणि काय माझ्या हातात अशी जादूची कांडी नाही आहे की ती फिरवली की इथलं कॉन्क्रीट झालं, इकडचे गटर झाले, ही शेवटी प्रोसिजर आहे. आणि आपण देखील थोडं प्रत्येक गोष्टीकडे निगेटिव्ह बघण्यापेक्षा जर सकारात्मक बघितलं, म्हणून सांगितलं ही कामं कधीतरी आपण पण जाऊन जर बघितली तर खरोखर डेव्हलपमेंट होते की नाही. कारण आपण जर नकारात्मकच चष्म्यातनं बघायला लागलो, सकारात्मक काहीच दिसणार नाही, बरोबर आहे की नाही? म्हणून सांगितलं की बसस्थानकाचं पण काम होणार नाही, होणार नाही, होणार नाही, केवढी बोंबाबोंब झाली. पण बसस्थानकाचं काम एम I D सीच्या फंडातनं मी करून दाखवलं ना. त्याच्यामुळे माझं म्हणणं की नागरिकांच्या अडीअडचणी मी सांभाळतो म्हणूनच चार चार वेळा आमदार आहे ना. त्याच्यामुळे नागरिकांना काय द्यायचं, काय नाही द्यायचं, कशा पद्धतीनं करायचं, म्हणूनच आजच्या दिवसात म्हणजे उद्या मी एका मिटिंगला आहे पुण्याला, तरी सुद्धा आज येऊन ह्या बारा पंधरा कामाची पाहणी केली, ज्या काही इन्स्ट्रक्शन होत्या त्या दिल्या, ते कामं सुरू आहे. माझं एक म्हणणं असं आहे, एखादं काम सुरू केल्यानंतर काही अडचणी निर्माण होतात, त्याला कोणी ना तुम्ही जबाबदार, ना मी जबाबदार, ना कॉन्ट्रॅक्टर जबाबदार, ना अधिकारी जबाबदार. त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं सोयी उपलब्ध करून देता येतील त्यासाठी मी स्वतः व्हिजिट केलेली आहे आणि त्याच्यातनं चांगले निर्णय घेतलेले आहेत, ते रत्नागिरीकरांच्या उपयोगी पडतील. आता तुम्ही मला सूचना केली होती भागोजी शेटकरांचा पुतळा उभा केला पाहिजे, बरोबर आहे की नाही? पण तो उभा करायचा निर्णय मी तासाभरात घेतला, तो अजून लोकांपर्यंत पोहोचला नाही. मग याच्यामध्ये काय राजकारण आहे का मला कळत नाही. त्यांच्याबरोबर गाडगे महाराजांचा पुतळा उभा करायचा निर्णय मी एका तासाभरात घेतला, तो लोकांपर्यंत जाऊ शकला नाही, तिथं देखील प्रश्नचिन्ह निर्माण झाली. त्याच्यामुळे नक्की काय दिलं पाहिजे हे मी सुज्ञ तेवढा आहे.
तर पावसाळ्याचं काही
ही विकास
मध्य मध्यवर्ती बस स्थानकाचा जो विषय आहे ना,
घेतल्यात आपत्कालीन यंत्रणा आपत्कालीन पावसाळा आणि आपत्कालीन काय
हा,
आपत्कालीन काही थांबा जरा, हा विषय
आज निर्णय झाले का किंवा काही?
आपत्कालीनची आता बैठक आहे, कारण आज सातची पत्रकार परिषद लागल्यामुळे लवकर तुम्हाला जायला लागेल म्हणून आता आता माझी आपत्कालीनची पण बैठक आहे.
त्या मध्यवर्ती बस स्थानकाचा पहिला फ्लोर तरी पावसाळ्यात पूर्ण होईल, पहिला होईल ना खालचा, म्हणजे लोकांना ते रस्ते
सांगितलं ना साहेब मी. तर एक पहिली गोष्ट अशी आहे मोरे साहेब, मी मगाशी एक शब्द प्रयोग केला की ना तुमच्या हातात जादूची कांडी आहे ना माझ्या हातात जादूची कांडी आहे.
नाही नाही निदान पहिला फ्लोर तरी
तेच सांगितलं ना, जे काही करायचं ते इन्स्ट्रक्शन मी देऊन आलेलो आहे. झाला तर चांगलंच आहे, कारण ते काम जे थांबलं होतं त्याला बावीस कोटी बावीस कोटी रुपये देऊन चालू केलं, हे खरं रत्नागिरीकरांसाठी क्रिएटेबल आहे, तर ते खरं सकारात्मक केलं पाहिजे ना.
मध्यवर्ती येत सामान्य एक येत एक येत
ही विकास कामे म्हणजे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीची तयारी असं आम्ही समजायचं?
नाही, मी विधानसभेची तयारी म्हणून काही करत नाही. जे करतो ते मतदारांसाठी करतो. मतदारांचा माझ्यावर विश्वास आहे, माझा मतदारांवर विश्वास आहे, त्याच्यामुळे हे करणं माझं कर्तव्य आहे. त्या कर्तव्य भावनेत मी विकास कामं केलेली आहेत.
तर गाडगे बाबांना एक वीरांचं पुतळ्याचं ठिकाण ठरलं.
सर, नगर परिषदेने एक दिवस
नाही, आज
या या सर्व कामांचा लोकसभा निवडणुकीत फायदा झाला काय?
होईल ना नक्की, चार तारखेला कळेल ना तुम्हाला.
चार
सर नगर परिषदेने अद्यापही एक दिवस पाणी आड ठेवलेलं आहे. शीळ धरणाच्या संदर्भात ठोस निर्णय आपण घेणार काय?
शीळ धरणातलं पाणी कमी का झालं? का झालं पाणी कमी?
आजूबाजूच्या ग्रामपंचायतींना पाणी दिलं गेलं का?
शीळ धरणाचं पाणी साहेब थोडं कमी झालं साहेब. शीळ धरणाचं पाणी आता कमी झालं
मला असं वाटतं की जे झालेलंच नाही ते घडवून आणण्याचा प्रयत्न कोणी करू नये. मी पण माझी आता चार टर्म केलेले आहे. तिथं ज्या पद्धतीनं ऊन होतं आणि ज्या पद्धतीनं बाष्पीभवनाचा वेग होता त्याच्यामुळं पाणी हे कमी झालं आणि पाणी कमी झालं तरी एक दिवस आड करून देत आहेत, परंतु दोन दिवसापूर्वी जो सलग पाऊस पडलेला आहे त्याच्यामुळे थोडी पाण्याची परिस्थिती सुधारलेली आहे. पण आपल्या माहितीसाठी सांगतो की कुठच्याही ग्रामपंचायतीला पाणी, ज्या गावामध्ये हा डॅम आहे फणसवळे, त्या फणसवळे गावाला सुद्धा तिथनं पाणी दिलेलं नाहीये, ही आपल्यासाठी नोंद असावी.
साहेब, त्याच्यामध्ये अडचण अशी आहे. अडचण म्हणजे तुम्ही वस्तुस्थिती बघा. आम्ही तुम्हाला काय तुम्ही सांगताय म्हणून साहेब मी बघतो हो बघा
मोरे साहेब, विरोध आम्ही पण मी पण मतदारसंघातच आहे
साहेब, त्याच्यामुळे ते ओंकार
नाही, मी पण मतदारसंघातच आहे. फ्लोटिंग जेटीचा विषय हा टोटली वेगळा आहे, श्री धरणाच्या पाण्याचा विषय हा वेगळा आहे. तसं तुम्ही मतदारसंघामध्ये फिरता तसं मी पण मतदारसंघामध्ये फिरतो, तशी तुम्हाला पण पत्रकार म्हणून मतदारसंघाची काळजी आहे, तशी मला पण काळजी आहे. तसं तुम्ही पण चुका काढता तसं मी पण चुका काढतो. त्याच्यामुळे त्याला सगळ्यात मोठं कारण आहे हे काय रत्नागिरीच्या श्री धरणातलं नाही, महाराष्ट्रातल्या सगळ्या धरणातलं आहे. ज्या ठिकाणी उन्हाचा तडाखा जो बसलेला आहे तो त्रेचाळीस टक्के त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस, पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस, सत्तेचाळीस डिग्री सेल्सिअस पर्यंत आपलं
त्याने कमी झालं आमचं म्हणणं नाही, त्याने कमी झालं
आर्ग्युमेंट आपण करतो की पत्रकार
साहेब
नाही साहेब, ते कमी
परिषद करतोय.
साहेब साहेब
झालं पण
मग तुम्हाला जे पाहिजे तुम्ही छापा ना.
साठ सत्तर कोटी रुपये खर्च करून रत्नागिरीकरांना एक दिवस आड पाणी मिळतंय, हे पटते का साहेब तुम्हाला?
नाही, ती पण तुमची बातमी वाचली मी. मुद्दा असा आहे की पाणी कशामुळे कमी मिळतंय, कशामुळे कमी मिळतंय तर धरणामध्येच पाणी कमी आहे. ज्यावेळी चार दिवस सलग पाऊस पडेल दर दिवशी पाणी मिळणार आहे.
नाही, पण धरणातला गाळ उपसणे पण आवश्यक आहे ना, किंवा ती टाकी पडली पाण्याची, त्या दृष्टीने नवीन प्रयत्न केले आहेत का?
पण मला असं वाटतं आपण आता जाऊया का तिथं? चला आपण हे सगळं घेऊन जाऊ आणि तिकडे बघायला येऊ.
ती एकच भावना आहे की तुमचा काय किती लोकांना दररोज पाणी मिळावं, ही आमची भावना आहे.
भावना भावना वेगळी, भावना भावना वेगळी आणि क्रिटिसाइज करणं वेगळं.
तुम्ही मतदारसंघातले आम्ही
साहेब क्रिटिसाइजचा विषय नाही आहे साहेब, कारण मुळात सतरा नाही नाही मी जाऊन आलोय सतराशे
ठीक आहे, एक मिनिट, मी त्यांच्या पहिला उत्तर देतो. एक मिनिट, त्यांच्या उत्तर देतो ना मी. अरे त्यांच्या पण हो, मी पण जाऊन आलो ना. नाही करू नका मला. माझी पण इथं चोवीस वर्ष, आता पंचवीस वर्ष मी आमदार म्हणून काम करतो. माझं फक्त म्हणणं असं आहे की जी टेक्निकल बाब आहे, जी टेक्निकल बाब आहे ती परतावून बघितली पाहिजे ना. फ्लोटिंग जेटी कुठे आपण जाऊन बघू ना. माझं म्हणणं आपण बघितलं म्हणजे सगळं झालं नाही, अधिकाऱ्यांना बघू दे.
जसं मी म्हटल्यानंतर तुम्हाला पटत नाही, तसं तुम्ही म्हटल्यानंतर मला पटतंय असं मी कसं म्हणू शकतो? आपण जाऊन बघू ना. मुद्दा असा आहे की बाष्पीभवन देखील जोरात झालेलं आहे, श्री धरणातलं पाणी देखील आटलेलं आहे, हा देखील त्याला फार मोठा ड्रॉबॅक आहे. आणि म्हणून जे अजून काय असतील ते आपण दूर करू ना. पण तुम्ही सांगताय ते मी ग्राहीत धरायचं आणि मी
नाही ना, आम्ही सांगतो, आम्ही काही जण म्हणून सांगत
अरे तू असं
हा हा
नाही साहेब.
आहे गुरु साहेब, आर्ग्युमेंट
सर, आपण राज्याचे नेते झालाय, पण आपल्या मतदारसंघात फारसे उपलब्ध होत नाही किंवा लोकांना भेटत नाही असं वाटत नाही.
माझ्या मतदारसंघामध्ये माझ्यापेक्षा पत्रकारांना मतदारसंघाची जास्त काळजी असल्यामुळे ते दक्षता घेतात, म्हणून मी जास्त वेळ येत नाही.
साहेब बाबा, आपण आता महेश म्हणाल युनिव्हर्सिटी आपली ना, कधी जाऊया जाऊया उद्या
मी तेच सांगितलं ना, माहितीसाठी सांगतो.
जाऊया का एक दिवस
परवा.
नाही ना, ऐका ना, हे पण सांगतो.
हा.
आचारसंहिता लागायच्या अगोदर इथे सगळे बसलेले आहेत, ठरलेलं होतं जायचं, ठरल्यानंतर दोनच पत्रकार आले.
आम्हाला कोणी
आम्हाला माहित
असं कसं?
सांगितलं नाही सांग आम्हाला कोणी सांगितलं
पत्रकार परिषदेमध्ये ठरलं उद्या सकाळी नऊ वाजता अशा अशा ठिकाण. पिंट्या पवार ठरलं की नाही की नाही ठरलं?
साहेब, आता साहेब, हो साहेब, मागचं जाऊ दे, आता उद्या परवा घेऊन जाऊया.
पण तुम्ही ठरवा ना,
उद्या न्या.
तुम्ही ठरवा, तुम्ही सांगा परवा कधी जाऊ दिवसात आहे.
तुम्ही ठरवा. तुम्ही ज्या दिवशी ठरवाल त्यावेळी तुमच्या बरोबर मी येतो.
पुण्याची उद्या तुमची मीटिंग होते नंतर आमच्याकडे.
पण साहेब
तुम्ही सांगाल ते की चार तारखेला रिझल्ट लागणार आहे, मग दिसलं की तुम्हाला कळेल ना.
ते दिसणारच आहे, पण तरी तुमच्या तोंडून आम्हाला ऐकायला मिळायला पाहिजे.
शिरगाव जिल्हा परिषद गटात उद्यमनगरमधनं लीड घेणार.
हा
पुढे सांगा ना आता.
सर,
असला आणि ठेकेदारांना काय सूचना द्याल?
साहेब, याला जोडून फक्त विचारते, तो जो कुवारबावपासून पुढे कोकण रेल्वे स्टेशनचा जो भाग आहे तो अत्यंत धोकादायक झाला आहे आणि ऍक्सिडेंट आणि चिखल साचतो, म्हणजे पहिला पाऊस पडला त्यावेळेला सगळं आलंय, तर आपण सूचना देणं गरजेचं आहे.
त्याचे डागडुजी होणे गरजेचं आहे.
या संदर्भात तुम्हाला सांगतो, मी मिऱ्यापासून आत्ता आलो. मिऱ्यापासून आल्यानंतर कुवारबावचा जो पुढचा भाग आहे त्याच्यामध्ये काही जमिनीचे प्रॉब्लेम झाले होते आपल्याला, म्हणजे लेफ्ट हँड साईडला, तर ते सगळे काल काहीतरी क्लिअर झाले तसं मला पणदीकर म्हणून जे एसी आहेत त्यांनी मला सांगितलेलं आहे. आणि पावसाळ्याच्या अगोदर अतिशय चांगल्या पद्धतीनं गाड्या जाऊ शकतात असं ते आपला रस्ता करून देणार आहेत. ते उद्यापासूनच कदाचित सुरू करतील.
साहेब, आपल्या शहराचा आढावा घेतात का विशेषतः शहरात गोखले नगर जरा पाऊस पडला की पाणी भरते आणि पंडित बॉम्ब मारतात, ते व्यापारी बॉम्ब मारतात.
साहेब, मगाशी मी त्यांच्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की सात वाजता पत्रकार परिषद होती, तुम्हाला लेट होईल म्हणून मी पत्रकार परिषदेला पहिल्यांदा आलो आणि त्याच्यानंतर मी आढावा बैठक घेतलेली आहे. हा, ते झाल्यानंतर सांगू. आपण आज एक निर्णय घेतलाय. आपल्याकडे नगरपालिकेमध्ये एक रुग्णालय आपल्याला माहित असेल, दादांच्या वार्डमध्ये आहे, तर ते तीस कॉटचं जे आहे ते महिन्याभरात आपण पन्नास कॉटचं करतोय.
हा ते
आणि ज्या पद्धतीनं मुंबई आणि ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी नुसत्या केस पेपरवर मोफत उपचार पद्धती सुरू केलेली आहे, ते पंधरा ऑगस्ट पासून आपण रत्नागिरीमध्ये सुरू करतोय.
सर, महिलांसाठी एक रुग्णालय आवश्यक होतं. आता तुम्ही महिला रुग्णालय होतंय तिथे मेडिकल कॉलेज घेतले, पण महिलांसाठी खूप त्रास होतोय. त्या दृष्टीने महिलांना
हे इथेच करा ना साहेब पहिला ह्याच ठिकाणी करा पन्नास.
कुठं?
आता नवीन वर्ष तिथे पन्नास
आता एक पंपासमोर.
बरं, आता परत तुम्हाला विचारलं तर तुम्हाला कधी महिला रुग्णालय नाही आहे तुम्हाला कोणी सांगितलं?
महिला रुग्णालय कुठे आहे रत्नागिरी?
नाही आहे कोणी सांगितलं सांगा आधी.
मग कुठे ते आम्हाला माहिती नाही, मला माहिती नाही म्हणून सांग.
मला नाही ऐका ना, आधी नाही आहे कोणी सांगितलं सांगा.
मग कुठे आहे? मला मला माहिती मग आहे तर कुठे सांगा सर, आम्हाला मला माहिती नाही.
सिव्हिल सिव्हिल हॉस्पिटलला महिला रुग्णालय हे शंभर टक्के दोन महिन्यापूर्वी परत आपण सुरू केलेलं आहे महिला रुग्णालयाच्या नावाखाली, आणि जो स्टाफ महिला रुग्णालयाचा होता तिथं तो काम करतो.
परंतु वैद्यकीय अधिकाऱ्यांचा एक प्रश्न आहे, बऱ्याच दिवसाचा.
आणि आचारसंहिता असल्यामुळे आज पण मला मीटिंग रद्द करावी लागली. आता मी आचारसंहिता संपल्यानंतर चार तारखेला तो करेन ना मी.
पण तिथल्या अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की परभणी किंवा गडचिरोली या साईडला जे काही म्हणजे भत्ते किंवा असं दिले जातं ना, अशी काही प्रयोजन केलं तर ते डॉक्टर टिकू शकते, कारण इथं ब वर्ग नगरपालिका असल्यामुळे
त्याला काय म्हणतात त्याला त्याला एक शब्द आहे,
शब्द वापरते
चक्राकार पद्धत. ती चक्राकार पद्धत मागच्या मुख्यमंत्र्यांनी करतो म्हणून सांगितली होती, पण ती काय होऊ शकली नाही. तर ती चक्राकार पद्धतीला कसं असतं, पहिलं तुमचं गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, त्याच्यानंतर मराठवाडा आणि त्याच्यानंतर शेवटी आपण आहोत. तर आता त्याच्यामध्ये आपण आणलं पाहिजे, म्हणजे विदर्भ विदर्भ विदर्भानंतर आपण, तरच आपल्याकडे ते येणार.
त्याला भरपूर वर्ष झाली आहे चक्राकार पद्धत राबवणं कोकणात.
किमान तीन वर्ष तरी त्यांनी पहिली सेवा.
मागणी केली आहे.
त्यांनी पक्षासाठी काम केले.
गजानन कीर्तिकर साहेबांना मी स्वतः त्या मतदारसंघामध्ये भेटलेलो होतो. गजानन कीर्तिकर साहेबांची त्या दिवशीची स्टेटमेंट पण आपण सगळ्यांनी बघितलेली आहे की त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की ते शिंदे साहेबांबरोबर आहेत, त्यांचं कुटुंब अमोल कीर्तिकरांबरोबर आहे, म्हणून त्यांच्यासमोर पेच उभा आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्या संदर्भात शिशिर शिंदेनी आज मुख्यमंत्री महोदयांना पत्र लिहिलेलं आहे. ते पत्र स्वतः शिंदे साहेब वाचतील आणि त्याच्यावर जो निर्णय घ्यायचा ते मुख्य नेते म्हणून शिंदे साहेब घेतील.
पण गजानन कीर्तिकरांना आपण पक्षात एकटे पडलो असं का वाटलं?
असं पक्षात एकटे पडलं असं नाही म्हटलं त्यांनी. त्यांनी असं म्हटलं की घरामध्ये अमोल कीर्तिकर हे उभे राहिल्यामुळं कुटुंब जे आहे ते अमोल बरोबर राहिलं आणि मी एकटा राहिलो, म्हणून त्याच्या टर्निंग पॉइंटला मी एकटा पडल्यासारखं वाटलं, असं त्यांचं स्टेटमेंट आहे.
त्यांनी दुसरीकडे म्हटलं की महायुतीला अपेक्षित यश मिळणार नाही महाराष्ट्रात.
आता त्यांना विचारलं पाहिजे त्यांनी का म्हटलं असं.
अबकी बार चारशे पार मध्ये रत्नागिरी असेल ना?
शंभर टक्के असेल. उद्यमनगरला लीड घेणार, लिहून ठेवा, उद्यमनगरला लीड घेणार. पुढे सांगा
ते
मला कामं सगळे बघायचे आहेत.
सिरियसली घेत नाही नुसते हसण्यावर.
नगरपालिकेच्या याच्यात चालणार नगरपालिका नगरपालिका
काय काय काय. हा, नगरपालिका नगरपालिका चालणार, पण ती एजन्सी जी आहे ती महात्मा फुले जी आपली जन आरोग्य योजना जी आहे त्याच्यामध्ये बसलेली जी एजन्सी आहे, जी ठाण्याचं चालवते, मुंबई चालवते, तेच चालवणार,
साहेब, त्याला मगाच्या मगाच्या
डॉक्टर्स वगैरे कोणते आणणार?
ते आणणार सगळे.
मगाच्या प्रश्नाला धरून गजानन कीर्तिकरांनी असं सांगितलं की अमोल केटीकर निवडून आले तर मला आनंद होतो, त्याच्यावर काय?
नाही, पण मला एक सांगा की घरामध्ये मुलगा लढतोय, वडील कदाचित दुसऱ्या विचाराचे असतील, पण जर मुलगा निवडून आला तर वडिलांना दुःख होईल? महायुतीच पुढे राहील. अनेक लोकांना आश्चर्याचे धक्के बसतील. मुंबईतल्या सहाच्या सहा जागा ह्या महायुतीच्या निवडून येतील, ठाणे कल्याण ह्या देखील महायुतीच्या निवडून येतील आणि चारशे पारमध्ये फार मोठी संख्या ही महाराष्ट्राची असेल.
साहेब, अ, पुण्यामधल्या अपघातानंतर अनेक प्रश्न उपस्थित केले जाते. राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था आहे का असा विरोधकांनी एक प्रकार, अ, आरोप केलेला पाहायला मिळतो. काय उत्तर असेल?
विरोधकांनी काही आरोप केलेला असला तर संवेदनशील गृहमंत्री कसे असतात हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. हे ज्यावेळी त्यांना कळलं की त्याच्यामध्ये काही पाठीपुढे झाले, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब तिथं गेले, सीपी ऑफिसला त्यांनी बैठक घेतली आणि त्यांनी निर्देश दिले आणि त्याच्या वडिलांना अटक झाली.
नाही, पण धंगेकरांनी आरोप
मी देखील एक मिनिट, धंगेकर काही म्हणतो, उद्या मी स्वतः पुण्यामध्ये जातोय, ते माझ्या कुठच्याही मिटिंगला नाही. ज्या घरामध्ये ही दुर्घटना घडलेली आहे त्या दुर्घटनेमध्ये बाधित झालेले जे कुटुंब आहे त्यांच्या भेटीलाच मी उद्या पुण्यामध्ये जातोय, तर त्यांच्याशी देखील चर्चा करेन आणि त्याच्यानंतर बोललेलं चांगलं राहील. हा, धंगेकरांचं काय आलं?
धंगेकरांनी म्हटलंय की एफ आर I खोटं आहे, फडणवीस खोटं बोलले, प्रत्यक्ष कॉपी वेगळी आहे आणि सांगतात.
धंगेकर कोण आहेत? धंगेकर आहेत कोण? धंगेकरांच्या म्हणण्याला पत्रकार परिषदेला मी तर किंमत देत नाही. ज्या पद्धतीनं तिथं जाऊन देवेंद्र फडणवीस साहेबांनी निर्णय घेतलेले आहेत, अल्पवयीन मुलगा असताना तो देखील बारमध्ये होता, तो बार काल सील केलेला की आज सील केला मला माहित नाही, राज्य उत्पादन कधी काल सील केलेला आहे. अठ्ठेचाळीस हजार रुपयाचं जे बिल झालेलं आहे ते देवेंद्रजींनी स्वतः सांगितलेलं आहे. आणि देवेंद्रजींनी एवढंच थांबले नाहीत तर ती गाडी सतरा वर्षाच्या मुलाला चालवा चालवायला देणारा वडील ह्याला दोषी आहे म्हणून तो कोण काय अगरवाल ना, त्याला देखील अटक केलेली आहे.
खबरदारी घेण्याचं आपण करणार काय आव्हान?
आपण पब कुठे आहे?
काय सगळ्या काय नाही, सगळ्या आहे.
आहे
जिल्ह्यात सगळ्या.
हा, या वर्षी तुम्ही आता मगाशी बोललात ना मीरा बंदराचा खर्च किती तो अ, साधारण खर्च आहे आणि गेल्या वर्षी किती खर्च?
मीरा मीरा बंधाऱ्याच्या कामासाठी दोनशे साठ कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. बाराशे मीटरचा मीरा बंधारा सोडून सगळा मीरा बंधारा हा पूर्णत्वाकडे गेलेला आहे. आज फक्त त्या ठिकाणी मी गेलो होतो, ते गणपती विसर्जनाचे काही घाट तयार करायचे होते, ते देखील करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं की मी ऑलरेडी तीन वर्षापूर्वी सांगितलं होतं की मीरा बंधारा झाल्यानंतर आपल्याला मुंबईच्या नरिमन पॉइंटला फिरल्याचा फील येईल अशा पद्धतीचं जे सुशोभीकरण करायचं होतं ते देखील आठ दिवसामध्ये त्या कामाला सुरुवात होईल.